चला इथून चालली आहे. चला एवढा पाऊस चालू आहे, तुमच्याकडं आहे का सांगा बरं का. भरपूर पाऊस आहे आणि आज आहे चतुर्थी. ताळूचे पानं छान दिसत आहे, सगळं पाणीच पाणी आहे. पण आलो आहे देवाऱ्याजवळ. हॅलो हाय सगळ्यांना नमस्कार. चला मी स्मिता आणि सोनबाई जी आहे ती सोनाली. तर सख्या सासू सुना या चॅनलमध्ये, मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आजची पूजा दाखवते तुम्हाला. तर आज चतुर्थीची पूजा आहे ही आणि इथं आहे रांगोळी. चला सोमवार चतुर्थीचं रुटीन. असे झोपले लोळाते आहे. इथं आलेली पार्सल पाणीपुरी. चला किचनमध्ये चालू आहे दोन रेसिपी. ही आहे गवारची कुरकुरीत गवार. बघा एवढा आवाज येतो आहे आणि इकडं तळती मी. पण ही रेसिपी जी आहे ती शॉर्टला येणार आहे एक मिनटाच्या व्हिडिओला. बघा अशी छान, बघा एवढा कुरकुरीत आवाज येतो आहे. सुनबाई लसूण ठेचती आहे. भेंडी जशी आता गवारच्या शेंगाची भाजी दाखवली म्हणजे कुरकुरीत गवार, तशीच याची पण येणार आहे. तर ही पण शॉर्टलाच येणार आहे, शॉर्ट व्हिडिओला, तर नक्की बघा. इथं झालेली गवार आणि छान कलर आलेला आहे आणि एकदम कुरकुरीत होती. तर आज आहे मेनू डाळ भात, कुरकुरीत गवार, कुरकुरीत भेंडी आणि गुळाचा शिरा. तर गुळाच्या शिऱ्याची रेसिपी तुमच्याशी मी शेअर करणार आहे. म्हटलं चला ही पण छोटीशी दाखवून द्यावा रेसिपी. तर ही जर रेसिपी आव हवी असेल तर नक्की सांगा, ही पण शेअर करेल मी आडव्या व्हिडिओला. बघा अशा झाल्या आहे आणि खूप कुरकुरीत झालेल्या आहे. बघा लगेच मोडताय. आणि इथं मी ही तिसरी बॅच सोडलेली आहे. तर चला अशी झालेली गवार एकदम कुरकुरीत. बघा तर नक्की ही रेसिपी मी आडव्या व्हिडिओला शूट करीन, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. इथं चालू आहे आपली परत भेंडीची रेसिपी, ही पण शॉर्टलाच येणार आहे. इथं एक वाटी रवा, आपलं तूप आहे गावठी. चला इथं ठेवली कढई, तूप घेतलं आहे मी टाकून. इकडं चालू आहे आपली छान रेसिपीची तयारी. तर ही कुरकुरीत भेंडी मी आधी तुम्हाला गवारच्या शेंगाची भाजी शेअर के हे शेअर केलं, आता कुरकुरीत भेंडी बघा छान झाली एकदम.
चला तिकडं छान कुरकुरीत भेंडी होती आहे, माझी चालू आहे गुळाच्या शिऱ्या रव्याची रेसिपी तुम्हाला शेअर करते आहे. भेंडीचं हे उडतं बरं का ताईंनो, बघा छान झाली इथं मस्त कुरकुरीत, छान कुरकुरीत गवार पण झाली आहे. बघा मी तोडून दाखवते, एकदम कुरकुरीत. इथं हे डाळ, इथं गुळ, गुळाचं पाणी करायचं आहे आपल्याला, पण हे गुळाचं पाणी गाळून टाकायचं. चला आता इकडं पाणी होतं आहे गुळाचं, इकडं आपली भेंडी फ्राय होतीये, इकडं आपली चालू आहे रवा भाजायची तयारी. बारीक गॅसवर भाजायचा रवा. झालेलं आहे गुळाचं पाणी. इथं रवा भाजते मी, सुनबाई भांडे घासतीये. तर इथं काजू बदाम मी मिक्सरला बारीक करून घेतलेले आहे, नाही तर मग तुम्ही म्हणाल की ताई तळले नाही. इकडं काही भुगा पण आहे बघा काजू बदामचं. इथं वेलची पूड आहे, इथं सुंठ आहे, इथं काजू बदाम आहे. थोडं तूप अजून टाकू आणि मग गुळाचं पाणी घेणार आहे. चला इथं गुळाचं पाणी गाळून टाकायचं आणि परतून घ्यायचं. काजू बदाम, वेलची पूड छान परतून घ्यायचा. गुळाचा रवा किंवा शिरा रेडी. अजून थोडं हे टाकणार आहे मी, दूध दूध टाकणार आहे थोडंसं, थोडंसं दूध घेणार आहे मी. साय पण येऊन द्यायची, छान लागते साय. परतून घ्यायचं आणि वाफेवर ठेवायचा, दोन ते दोन ते तीन मिनटं वाफेवर ठेवायचं. दोन ते तीन मिनटं झाकण ठेवू. चला इथं गुळाचा रवा किंवा शिरा म्हणा, छान कलर आला. इथं कुरकुरीत भेंडी, इथं कुरकुरीत गवारच्या शेंगा. तर याची पण रेसिपी शॉर्ट याला आली आहे, नक्की बघा. चला इथं चालले जेवण. इकडं आराध्य देवाचा दिवा चालू आहे, नैवेद्य दाखवला आहे. इकडं मिस्टर, इकडं सुनबाई बसलेली आहे. तर या जेवायला डाळ भात. चला इथं डाळ भात, आज कोथिंबीर नव्हती बरं का. इथं रव्या रवा गुळाचा, इथं कुरकुरीत भेंडी आणि गवार, इकडं पोळ्या. तर या जेवायला.
जर इतकी परफेक्ट बाल्कनी आहे तर सेलिब्रेट तर करायलाच हवं.